तुम्ही कुठे चाललेत?
आम्ही जांभा तोडाय.
कुठे चाललेत जांभा तोडायला? चला मग बसा या गाडीत या ना.
नका.
तर आम्ही तिघेच आहेत, बाकी मेंबर्सने आज कल्टी मारलेली आहे, वेळेवरती गंडवलेलं आहे. <laughs> नाणेघाटपासून जीवधन हा जवळ आहे ना.
गंडवलेलं आहे.
माहिती जात्यात नाणेघाट कोणी फोडला, या लिपीत काय लिहिले, ही कशासाठी लिहिली, नाणेघाट का फोडला, हा माहिती माझ्या युट्यूबलाच सगळं.
जय शिवराय मित्रांनो.
जय शिवराय.
तर आज आपण चाललोय Jivdhan fort. जवळपास दोन महिन्यानंतर लास्ट ट्रेक आपण हरिश्चंद्र केला होता आणि त्यानंतर हा पहिलाच ट्रेक आहे पावसाळ्यातला, जून एंडिंगचा. तर आज आपल्यासोबत एक नवीन ट्रेकर आहे माधव म्हणून, हा वाडा वाड्याचा आहे आणि आपलं रेग्युलर केतन आलाय. तर आम्ही तिघेच आहेत, बाकी मेंबर्सने आज कल्टी मारलेली आहे, वेळेवरती गंडवलेलं आहे <laughs> आपल्या भाषेत सांगायचं तर.
गंडवलेलं आहे आम्हाला. गंडवल्याने कमेंट्स करा आम्हाला व्हिडिओला.
<laughs> तर आता सध्या शहापूर मुरबाड हायवेवर आहेत आम्ही, त्या रोडने चाललोय, शहापूर सरळगाव सॉरी. तर रूट कसा आहे तुम्हाला दाखवतो, एकदम मस्त रस्ता आहे, निसर्गरम्य असा रस्ता आहे. आज पाऊस नाहीये, पण किल्ल्यावर चढाई करताना थोडासा पाऊस पाहिजे, त्याशिवाय ट्रेकला मजा येणार नाही. तर चला भेटूया आता Jivdhan fort आणि नाणेघाट. मुंबई नाशिक हायवे आणि इथून आपण आता लेफ्ट टर्न घेऊन हा शहापूर आहे, शहापूरमधून मग आपल्याला मुरबाड सरळगाव मार्गे जायचं आहे. तर पुढून टर्न आहे. आहे शहापूर सरळगाव मार्ग.
नाणेघाट कोकण आणि पुण्याला जोडणारा प्राचीन व्यापारी मार्ग. इथपर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही शहापूर सरळगाव मार्गाने प्रवास सुरू केला. मग सरळगाव मुरबाड मार्गावरील हॉटेल प्रांजली येथे गरम गरम चहाचा आस्वाद घेतला. तेथून पुन्हा आम्ही मुरबाड माळशेज मार्गे माळशेज घाटाच्या दिशेने प्रवास सुरू केला. मुंबईवरून हा ट्रेक करण्यासाठी आपल्याला मुरबाड माळशेज मार्गेच प्रवास करावा लागतो. जसा घाट सुरू झाला तशी घाटामध्ये अनेक रानमेव्यांची दुकाने दिसायला सुरुवात झाली. जसजसा घाट चढून वर जायला लागलो तसतसं तिथलं वातावरण अगदीच बदलायला लागलं होतं. काळे ढग रस्त्यावर आले होते, पण अजून तरी पावसाचा थांगपत्ता नव्हता. पावसाळ्यातील माळशेज घाट हा त्याच्या सौंदर्यासाठी ओळखला जातो.
माळशेज घाट आणि हा धबधबा बघा, छान धबधबा आहे.
पाऊस नसल्यामुळे धबधबे तेवढ्या प्रमाणात वाहत नव्हते. असं असलं तरी घाटामध्ये बाईक रायडर्स आणि पर्यटकांची गर्दी काही कमी नव्हती. घाटात जमलेल्या काळाकुट्ट ढगांकडून ते आता फक्त पावसाची अपेक्षा करत बसले होते. मग वेळ न लावता आम्ही पुढच्या प्रवासाला पुन्हा सुरुवात केली. घाट उतरल्यानंतर मढ पारगाव फाटा आहे. या फाट्यापासून उजवीकडे जाणाऱ्या रस्त्याने प्रवास केला की मग आपण जीवधन, नाणेघाट इथपर्यंत जाऊन पोहोचतो. याशिवाय जीवधन, नाणेघाट इथपर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला शिवनेरी गडाच्या मार्गाने देखील प्रवास करता येतो.
फाट्यापासून आपण पाच किलोमीटर आलो. त्याच्यानंतर ही अशी एक कमान आहे. तर या कमानीच्या बरोबर लेफ्टला आपल्याला नाणेघाट जे आहे ते अठ्ठावीस किलोमीटर दाखवत आहे. नाही, कैलाश रिसॉर्ट आहे इकडे. या रूटला आपल्याला जायचंय नाणेघाट. हे बघा, पुढे आल्यानंतर पुन्हा या उत्तराला इकडे एक रस्ता गेला इकडे. यांना विचारू, आजी नाणेघाट सरळ ना? किती वेळ लागतो इथून? अर्धा तास लागेल. आता परत घाट आहे का? हा, नाणेघाट. आणि तिकडनं जीवधन पण जाता येतं ना?
हा हा चावंडला खाली तिकडं.
खाली जायला लागतं का?
त्या रोडनी जायचं, आपटाळा रोडनी मग.
हा हा, नाही इकडनंच ना, पण याच रोडने का?
हा, ह्याच रोडनी इकडं नाणेघाट बघायचं आणि त्याच रोडनी आपटाळा रोडनी खाली निघायचं तिकडं.
किती वेळ लागतो तरी नाणेघाटपासून जीवधन? हा जवळ आहे ना?
जवळ आहे. हा.
चला, धन्यवाद. अशी ही आपली ग्रामीण भागातली प्रेमळ माणसं असतात. या रूटने आपण चाललोय. अजून अर्धा तास लागेल असं ते बोललेत आणि जीवधन तिथून जवळ आहे, म्हणजे आपण तिकडनं नाही आलो त्याचा थोडासा बेनिफिट आपल्याला टायमिंगचा होईल. म्हणजे आपला जो बेसपासून नाणेघाट ट्रेक होता तो आपल्याला आता करावा लागणार नाही. आपण डायरेक्ट घाटामध्ये गाडी घेऊन जाऊ आणि मग तिथून फक्त आपल्याला नाणेघाट टू जीवधन असा ट्रेक करावा लागेल. आणि फायनली मित्रांनो, आपण आता हा बोर्ड बघत असाल, नाणेघाट जिवधन किल्ला, सरळ आपल्याला जायचंय. तर जवळपास आपण पोहोचलेलो आहे आणि आत्ता वाजले दहा. आपण घरून निघालो होतो साडेपाच वाजता. साडेपाच टू साडेचार तास जवळजवळ आपल्याला लागले. साडेतीन तासाचं दिलं होतं, त्यात आपण बऱ्याच ठिकाणी हॉल्ट घेतला.
साडेचार तासांचा प्रवास आणि तो प्रवास करून आम्ही जवळपास नाणेघाटापर्यंत पोहोचलोय. म्हणजे अजून पण किती वेळ लागेल माहिती नाही, परंतु मागे आपण जो बोर्ड दाखवला त्या बोर्डमध्ये जो दाखवलाय तिथून एक दोन मिनिटामध्ये पोहोचायला पाहिजे. बघूया एक्झॅक्ट किती वेळ लागतो. तर चला आता भेटूया नाणेघाटामध्ये.
नाणेघाटाचा हा प्रवास काही केल्या संपत नव्हता. जसजसं पुढे जात होतो तसतसा रस्ता मात्र अधिकच लांब होत चालला होता. परंतु रस्त्यामध्ये भेटणाऱ्या प्रत्येकाला विचारत आम्ही पुढे जात होतो.
तिकडं.
इथून हाच रस्ता जातो का
हो, इकडं हा रस्ता गेला का इकडं असा फिरायचा.
तिकडं?
आम्ही गाडी घरला जातो आणि सरळ या रस्त्याने तिकडे जायचं.
हे घाटघरचं आहे का?
नाही, म्हणजे असं रस्ता गेला का तिथे बस स्टॉप दिसल, तिकडे जा असं सरळ.
हा, तुम्ही कुठे चाललेत?
आम्ही जांभा तोडाय.
कुठे चालले जांभा तोडायला?
काय तिकडे पुढे.
चला मग बसा या गाडीत, या ना.
नका नका नका
चला सोडतो, चला तुम्हाला, घाबरू नका, चला.
नका नका.
अरे घाबरू नका ना, अगं बसा ना. आपटाले जीवधन किल्ला, इकडे घाटघर, इकडे आपल्याला टर्न मारायचं पुन्हा, आणि मग इकडून एक किलोमीटर नाणेघाट आहे फक्त आता. तर जवळपास आपण पोहोचलोय.
Coming soon.
हे बघा, नांगर आजकाल दिसत नाही, सगळीकडे ट्रॅक्टर. हे आजोबा नांगर घेऊन चाललेत. आणि फायनली मित्रांनो आपण पोहोचलोय नाणेघाट. मस्त गार हवा आणि इकडचं वातावरण बघा, एकदम जबरदस्त वातावरण आहे. गार हवा येते मस्त.
हो.
ओ ढग खाली आलेत. Free parking, okay, इकडे फ्री पार्किंग आहे. इकडे आपण वाहन उभी करू. तर आपण पोहोचलोय नाणेघाट इथे, आणि इथे आल्यानंतर आपण गाड्या मागे पार्क केल्या.
आता जाणून घेऊया नाणेघाटाचा इतिहास. नाणेघाट हा भारताच्या महाराष्ट्र राज्यातील एक प्राचीन व्यापारी घाटमार्ग आहे. हा मार्ग पूर्वीचे जीर्णनगर आणि आताचे जुन्नर व कोकणातील भाग यांना जोडतो. हा घाटमार्ग सातवाहनकालीन आहे. व्यापारासाठी सोयीचे व्हावे यासाठीच देश व कोकणाला जोडत हा घाट खोदण्यात आला. इसवी सन पूर्व पहिल्या शतकात हे खोदकाम झाले.
या मार्गाचे एक टोक वर जुन्नरच्या दिशेला तर दुसरे खाली कोकणात मुरबाड तालुक्यात आहे. मौर्य राजानंतर सत्तेत आलेल्या सातवाहन राजांनी हा घाट खोदला. या घाटात सातवाहनांनी एक लेणे तयार करत त्यामध्ये त्यांच्या कुलाची गाथाही कोरून ठेवलेली आढळते. त्या काळात राजधानीचे शहर पैठण तर उपराजधानी म्हणून जुन्नरची निवड करण्यात आली होती. इसवी सन पूर्व पहिल्या शतकात भारताच्या मोठ्या भूप्रदेशावर राज्य करणारा सातवाहन हे पहिलेच राजे. हा राजवंश सुमारे चार शतके सलगतेने राज्य करत होता. या काळात त्यांचे तीस पराक्रमी राजे होऊन गेले. या सातवाहनांच्या राजवटीत महाराष्ट्र व इतर प्रदेशात सुवर्णकाळ होता असे मानले जाते. पैठण, जुन्नर, तेर, नेवासे, नाशिक अशी भरभराटीला आलेली शहरे या राजवटीत उदयास आली. अशा या सातवाहनांच्या राज्यात प्रवेश करण्यासाठी नाणेघाट हा प्रमुख मार्ग होता.
ही गरीब बकरी आहे. तर इकडे वर आल्यानंतर एक पाण्याचं कुंड आहे, टाकं आहे, याच्यामध्ये पाणी आहे पण ते थोडंसं घाण आहे, कारण ते बऱ्याच काळापासून साचलेलं आहे. आता ढग आलेत खाली आणि वातावरण एकदम चेंज झालंय. व्ह्यू बघा, पूर्ण चेंज झालाय.
येथील गुहांमध्ये ब्राह्मी भाषेतील लेख आढळतात. गुहांमध्ये सातवाहनांचे वंशजांचे पुतळे आहेत. त्यांचे सध्या पायांचे भाग आहेत. येथील एका लेखात सातवाहनांच्या पराक्रमाविषयी त्यांनी इथे केलेले यज्ञ, दानधर्माचे उल्लेख आहेत. सातवाहन राजांनी दोनदा अश्वमेध यज्ञ केला असे दिसून येते. याशिवाय वाजपेय यज्ञ, राजसूय यज्ञ असे तब्बल बावीस यज्ञ इथे पार पडल्याची माहिती हे लेख देतात. हजारो गायी, शेकडो हत्ती, घोडे, खेडी, धान्य, वस्त्र, अलंकार आणि तत्कालीन सातवाहनांची कार्षापण या नाण्यांचा मोठा दानधर्म केल्याचाही उल्लेख यात आहे.
इकडे ब्रह्मी लिपीमध्ये काही माहिती लिहिलेली आहे या गुफेमध्ये. आणि इथे कॅम्पिंग करायचं झालं तर आरामात एक चाळीस पन्नास लोक राहू शकतात.
ब्रह्मीलिपी, ती ब्रह्मीलिपी. नाणेघाट कोणी फोडला, कधी फोडला, कसा फोडला त्याची माहिती, सगळा इतिहास आहे.
या नागिनिका राणीचा इतिहास आहे सगळा. हा,
तो असा सगळा इतिहास इथे लिहिलेला आहे.
तुम्ही लोकांना कसा माहिती देतो या इथं नाणेघाट कसा फोडला गेला, ब्रह्मलिपीत काय लिहिले आणि मग सातवाहनांचा राजांचा कसं झालं आणि शिवरायांचा काळापर्यंत हे झाला, इंग्रजांचाही झाला, हे सगळी माहिती मी सविस्तर देतो.
हम्म?
आणि किती लोकांकडून फक्त शंभर रुपये घेतो आणि सगळे माहिती माझ्याकडून चालू असते.
घाटाच्या तळाशी वैशाखखेडे गाव आहे. असे मानले जाते की ते वैश्यखेडेचा अपभ्रंश आहे. हे गाव व्यापारी व त्यांच्या नोकरांच्या सुविधांसाठी इमारती होत्या. घाटात जकातीसाठी रांजण आहे. हा टोल संस्कृतीचा सर्वात जुना पुरावा आढळतो. तर आता जाणून घेऊया त्या रांजणाचा इतिहास. त्या काळी सोपारा म्हणजे आताचा नालासोपारा आणि कल्याण ही प्राचीन काळी पश्चिम किनाऱ्यावरची दोन अत्यंत महत्त्वाची व्यापारी केंद्र होती. कल्याण भिवंडीने पैठणकडे जाण्यासाठी नाणेघाटाचा वापर केला जात असे. केवळ देशांतर्गतच नव्हे तर परदेशातील व्यापाराला सुद्धा येथून मोठी चालना मिळत असे. विशेषतः रोमहून आयात होणारा माल सोपाऱ्याला उतरवला जाऊन तेथून कल्याण, भिवंडी, नाणेघाट, junnar, Nevasa मार्गे पैठणकडे नेला जात असे. असं म्हटलं जातं की त्या काळी नागणिका राणीनं चांदीचं नाणं काढलं होतं. जे कोणी व्यापारी या मार्गाने आपला माल घेऊन जात असत ते चांदीचं नाणं ह्या रांजणात टाकायचे आणि मगच खाली किंवा वर जायचे. दोन तीन दिवसातच हे रांजण भरून जायचं. मग हे धन ठेवायचं कुठे? म्हणूनच हे धन लपवण्यासाठी जीवधन किल्ला बांधला गेला. जीवधन म्हणजे जीवाला लागणारं धन.
ते रांजण आहे, त्या रांजणाकडून आपण आलो की त्यानंतर मग या अशा लेण्या आहेत वर, या बघा या लेण्या आहेत. आणि मग तो तिकडे जो आहे तो आहे जीवधन किल्ला. आपल्याला जीवधन किल्ला करायचा आहे आज. चला तिकडे जाऊया. नाणेघाटचा हा एवढाच परिसर आहे, फक्त एक रिव्हर्स वॉटरफॉल आहे, तिथे जाऊ आणि त्यानंतर मग जीवधन करूया.
तर अशा ह्या घाटातील जकातीसाठी ठेवलेल्या रांजणात व्यापारी चांदीचे नाणे टाकायचे म्हणून याला नाणेघाट असे नाव पडले. मित्रांनो, तुम्हाला हा नाणेघाटाचा इतिहास कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की कळवा आणि काही चुकले असल्यास क्षमस्व.